नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच महाराजांचरणी प्रार्थना. जप कसा करावा, कोणत्या माळेने करावा, किती जप करावा याविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भगवंताचे नामस्मरण करणे हे खूपच महत्त्वाचे आहे. नामस्मरणाने व्यक्तीमध्ये व घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. तुम्ही कोणत्याही भगवंताची उपासना करा, नामस्मरण करा, त्याचे फळ त्या व्यक्तीला नक्कीच मिळते. भगवंताच्या नामस्मरणाने संकटातून नक्कीच सही सलामत सुटका होते. जप कसा करावा तर आपल्या देवघरासमोर बसून आपण जप करावा. जप करत असताना बसण्यासाठी आसन घ्यावे. जप करत असताना आपले डोळे बंद असावेत. बऱ्याच जणांना डोळे बंद करून जप करता येत नाही, तर आपण आपल्या देवघरातील देवाकडे किंवा दिव्याकडे बघत मन एकाग्र करून जप करावा. जप करण्यास बसत असताना आपल्या देवघरात दिवा लावलेला असावा, किमान अगरबत्ती किंवा धूप तरी लावलेला असावा. जपमाळ ही उजव्या हातामध्ये घेऊन ती प्रथम आपल्या डाव्या डोळ्याला व नंतर उजव्या डोळ्याला लावून नमस्कार करावा, भगवंताचे स्मरण करावे. जपमाळेमध्ये 108 मणी असतात. मेरुमण्यापासून जपाची सुरुवात करावी. मेरुमणी म्हणजे त्या मण्याजवळ गाठ असते, त्या मण्यापासून सुरुवात करावी. करंगळीजवळचा बोट व अंगठा यामध्ये जपमाळ धरावी व मधल्या बोटाने मणी स्वतःच्या दिशेने ओढावा. अशा प्रकारे तुम्ही 108 वेळा जप करू शकता. अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होते. तुम्ही जर एकापेक्षा जास्त माळी जप करणार असाल तर मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये, माळ फिरवून घ्यावी. जप करत असताना स्पष्ट उच्चार करून जप करावा. जप करताना कधीही गडबडघाई करून जप करू नये. जमत असेल तितकाच जप करावा. उगीच गडबडघाई करून जास्त जप करण्याचा प्रयत्न करू नये. कोणत्या माळेने जप करावा तर रक्तचंदनाची माळ, तुळशीची माळ, कमळगट्ट्याची माळ, स्फटिकाची माळ, रुद्राक्षाची माळ अशा 108 मण्यांच्या माळा असतात. रक्तचंदन, तुळशी माळ, स्फटिकाची माळ यावर तुम्ही जप करू शकता. कमळगट्ट्याच्या माळेवर फक्त लक्ष्मी मातेचा जप केला जातो, तर रुद्राक्षाची माळ ही भगवान शंकराचे प्रतीक आहे, तर त्या माळेवर फक्त भगवान शंकराचा जप करावा. रुद्राक्षाची माळ जर तुम्ही वापरणार असाल, भगवान शंकरांचा जप करणार असाल तर रुद्राक्षाची माळ तुम्ही वापरणार असाल तर तुम्हाला मांसाहार बंद करावा लागेल. ज्यावेळी तुम्ही नवीन माळ आणता त्यावेळी त्यामध्ये तेवढी ऊर्जा नसते. तुम्ही जसजसे जप कराल तसतसे त्या माळेमधील सकारात्मकता वाढत जाते. घरातील जपमाळ प्रत्येकाची वेगवेगळी असावी. जर तुम्ही तुमची माळ दुसऱ्याला दिली असेल तर ती माळ गोमूत्र शिंपडून स्वच्छ करावी, मगच वापरावी. जप कधी करावा तर जप तुमच्या इच्छेनुसार कधीही करू शकता, परंतु जप हा सकाळीच आंघोळीनंतर करावा. नाहीतर तुम्ही तुमच्या वेळेनुसार धूप किंवा अगरबत्ती लावून तुम्ही कधीही करू शकता. काही जण जप मोठमोठ्याने करत असतात, तर काही जण पुटपुटत जप करत असतात, तर काही जण मनातल्या मनात जप करत असतात. तर मनातल्या मनात पूर्ण श्रद्धेने मनापासून जप केला त्याचे फळ सहस्त्रपटीने मिळत असते. जप पूर्ण झाल्यानंतर जपमाळ जमिनीवर न ठेवता तामणात किंवा एखाद्या डबीत ठेवावी. खुंटीला किंवा कोणालाही दृष्टीस पडेल अशा ठिकाणी जपमाळ ठेवू नये. बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो की किती माळ जप करावा, तर तुम्ही 1 माळ, 3 माळ किंवा 11 माळी जप करू शकता. तुम्ही तुमच्या वेळेनुसार 1 माळ, 3 माळ किंवा 11 माळी जप करावा. 11 माळी जप का करावा तर 12 राशी व 9 ग्रह असतात, म्हणून 12 राशी व 9 ग्रहांना शांत करण्यासाठी 11 माळी जप केला जातो. 11 माळी जप करत असताना पहिली माळ ही आपल्या गुरूंसाठी म्हणजे आपल्या इष्टदेवासाठी, दुसरी माळ ही आपल्या आईसाठी, तिसरी माळ ही आपल्या वडिलांसाठी, तर चौथी माळ ही आपल्या पितरांसाठी असते. त्यानंतरच्या 5 ते 10 माळी या आपल्यातील क्रोध, लोभ, मोह, मत्सर या षडरिपूंना दूर करण्यासाठी या 5 ते 10 माळी जप केला जातो. त्यानंतरची 11वी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. जप करत असताना आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे नित्य जपाची माळ ही मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करत असताना मण्यांचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणीच ठेवावी. जप माळेमध्ये सातत्य असावे, म्हणजे एक दिवस केला, 2 दिवस केलाच नाही, परत तिसऱ्या चौथ्या दिवशी केला असं करू नये. तर जप हा सातत्य असावे. मनापासून व श्रद्धेने केलेले जप हे नक्कीच आपल्याला चांगले फळ देते आणि आपल्या भगवंताची नेहमी आपल्यावर कृपादृष्टी राहते. जपमाळेविषयी संपूर्ण माहिती देण्याचा मी या व्हिडिओमध्ये प्रयत्न केला आहे. तरीही काही शंका असल्यास कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.